Welcome back. Hello, my dear friends, you are most welcome in my channel MG Science Simplified and Co-Education. आज आपण अतिशय महत्वाचा भाग या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्थात तो ऍटमॉस्फिअरशी रिलेटेड आहे, वातावरणाशी संबंधित आहे. वातावरणाशी संबंधित असणारे जे पाच महत्वाचे थर आहेत ते तुम्हाला आज समजून जातील. हे पाच महत्वाचे थर की ज्याच्यावरती आपलं लाईफ टोटल डिपेंड आहे. वास्तविक पाहता याच्या पूर्वी आपण लिथोस्फेअर आणि हायड्रोस्फेअर याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. त्याच्या लिंक ज्या आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, जर पाहिलं नसेल तर तुम्ही ते पाहून घ्या. अतिशय महत्वाचा डेटा किंवा इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. अनेक रंजक गोष्टी ज्या की लिथोस्फेअर आणि हायड्रोस्फेअर म्हणजे जलावरण आणि शिलावरण याच्याशी संबंधित आहेत, त्या सगळ्या तुम्हाला तिथे समजून घ्यायला मिळणार आहेत. आता जो या ठिकाणी भाग आपण क्लिअर करणार आहोत तो म्हणजे वातावरणाशी संबंधित. का बरं? तर जीवावरणाचा अभ्यास करत असताना जीवावरण म्हणजे सजीव ज्या ज्या ठिकाणी आढळतात त्या प्रत्येक ठिकाणाला आपण जीवावरण म्हणतो. मग सजीव हे लिथोस्फेअर, हायड्रोस्फेअर आणि ऍटमॉस्फेअर अशा तीनही ठिकाणी आढळतात आणि म्हणूनच हे तिन्ही जे ठिकाण आहेत, लिथोस्फेअर, हायड्रोस्फेअर आणि atmosphere, they togetherly are nothing but the biospheres. त्यालाच एकत्रितपणे आपण काय म्हणत असतो? बायोस्फेअर म्हणत असतो. मग आता बायोस्फेअर मधला महत्वाचा फॅक्टर किंवा पार्ट म्हणजे वातावरण आहे. मग वातावरण कशाला म्हणायचं? आपल्या पृथ्वीच्या सभोवताली जे हवेचं आवरण आहे त्याला वातावरण असं म्हणतात. बाबा रे, नीट लक्ष दे, मी सांगतोय काय समजून घे. आपल्या पृथ्वीच्या सभोवताली जे हवेचं आवरण आहे त्याला आपण काय म्हणतो? वातावरण असं म्हणतो. हे वातावरण सुमारे 10,700 किलोमीटर पर्यंत पसरलेलं आहे. सुमारे 10,700 किलोमीटर. इनफॅक्ट पृथ्वीच्या सरफेसला ते डेन्स आहे, म्हणजे दाट आहे आणि जसजसं आपण वर जाऊया वर जाऊया तसं तसं ते रेअर होत जातं, म्हणजे विरळ होत जातं. हे कायम स्मरणामध्ये ठेवा. पृथ्वीच्या सरफेसला, पृष्ठभागाला वातावरण दाट आहे आणि पृथ्वीच्या पृष्ठभागापासून जसजसं उंचीवरती जाऊ तसं ते पातळ अर्थात विरळ होत गेलेलं आहे, रेअर होत गेलेलं आहे. लक्षामध्ये घ्या. ह्या वातावरणाचे प्रामुख्याने पाच मुख्य भाग पाडलेले आहेत किंवा पाच लेयर्स आहेत, पाच थर आहेत. त्यापैकी पहिला थर आहे तपांबर, दुसरा आहे स्थितांबर, तिसरा आहे दलांबर किंवा मध्यांबर, चौथा आहे आयनांबर आणि पाचवा आहे बाह्यांबर. यालाच आपण इंग्लिशमध्ये ट्रोपोस्फेअर, स्ट्रॅटोस्फेअर, मेझोस्फेअर, आयनोस्फेअर किंवा thermosphere and the last is the exosphere अशी पाच नावं, पाच लेयर्स आपल्या वातावरणाचे आहेत. बऱ्याच वेळा असा पण उल्लेख आपल्याला वाचायला मिळेल कदाचित जर वाचला तर, की वातावरण हे पृथ्वीपासून सुमारे 400 किलोमीटर अंतरापर्यंत आहे. ते त्याही पलीकडे आहे, but it is very rare.
अतिशय विरळ असं वातावरण आपल्याला बघायला मिळतं आणि ते सगळे पाच टप्पे मी या ठिकाणी आपल्या समोर आणलेलो आहे. आपण आपल्या पृथ्वीचा अभ्यास केलाय, पृथ्वीवरती जमीन तर आहे किंवा पाणी तर आहे, पण पृथ्वीच्या कनेक्टमध्ये असणारी आणखीन एक गोष्ट आहे जी प्रत्यक्ष पृथ्वीला टच नाही करत पण कंटिन्यू पृथ्वीच्या सोबतच आहे आणि ती म्हणजे कोणती आहे? वातावरणाची आहे. त्याला ऍटमॉस्फिअर असं आपण म्हणतो बेटा. मग आता ह्या वातावरणामधला जो सगळ्यात पहिला थर आहे तपांबर, कदाचित आपल्याला इथे दिसत असेल छोटीशी झाडं किंवा असा म्हणजे ऍटमॉस्फिअर या ठिकाणी क्रिएट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या लेअरमध्ये तपांबर हा वातावरणाचा पृथ्वीलगत असणारा सगळ्यात पहिला थर आहे. तपांबर हा पृथ्वीलगत असणारा सगळ्यात पहिला थर आहे. ओके, आणि मग याला तपांबर इंग्लिशमध्ये ट्रोपोस्फेअर म्हणतात. ट्रोपो हा जो शब्द आहे याचा अर्थ आहे चेंज. चेंज म्हणजे काय आहे? हाच तो थर आहे की ज्याच्यातलं तापमान हे कधीही स्थिर राहत नाही, ज्याच्यातलं वातावरणाचा जो दाब आहे किंवा हवेचा जो दाब आहे तो नेहमी कॉन्स्टंट नसतो, तो सतत बदलत जातो आणि सतत बदलत जातो म्हणजे चेंज होत राहतो, म्हणूनच याला नाव काय पडलेलं आहे? ट्रोपोस्फेअर आहे. आता ट्रोपोस्फेअर मध्ये म्हणजेच तपांबरामध्ये तुमच्या जीवनाच्या महत्वाच्या गोष्टी आढळतात, जीवनावश्यक गोष्टी कुठल्या? सगळेच्या सगळे जे ढग तुम्हाला दिसतात ना डोळ्याला, ते सगळे ढग याच लेअरमध्ये म्हणजे तपांबरामध्ये आढळतात. All the clouds are found in the troposphere. या तपांबरामध्येच बेटा तुम्हाला मिळणारा जो पाऊस आहे ना, ती टोटल गिफ्ट कुणाची आहे? तपांबराचीच आहे. शिवाय फॉग म्हणजे धुके असेल, वादळ असतील आणि सगळ्यात महत्वाचं, एका देशाहून दुसऱ्या देशाला प्रवास करायचा असेल किंवा देशांतर्गत सुद्धा प्रवास करायचा असेल, पण चुटकी सरशी जर तो करायचा असेल, खूपच फास्ट करायचा असेल तर आपल्याकडे एअरलाईन सिस्टीम आहे बे. कोणती सिस्टीम आहे? एअरलाईन सिस्टीम आहे. आणि एअरलाईन सिस्टीम म्हणजे काय? एरोप्लेन्स. ही सगळी विमानं ज्या ठिकाणी उडतात ना ते ठिकाण सुद्धा कोणतं आहे? तपांबराचंच आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सुमारे 13 किलोमीटर एवढी जाडी कशाची आहे? तपांबराची आहे. हे पॉइंट्स अतिशय महत्वाचे आहेत मित्रांनो, लक्षामध्ये ठेवा. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पहिला थर म्हणजे तपांबर, ज्याची जाडी किती, थिकनेस किती आहे? 13 किलोमीटरची आहे. म्हणजे आपले सगळे ढग त्याच्यामध्येच येतात, आपले विमान त्याच्यामध्येच येतात. ठीक आहे, त्याच्या आपले म्हणजे आपल्या पप्पाचे नाही आहेत, पण आपले मनाला काय अडचण आहे, तर लक्षामध्ये घ्या. पाऊस पडतो तो तिथूनच पडतोय, धुका असेल ते तिथंच आहे, वादळ, स्टॉर्म, हे जे सगळ्या भानगडी घडतात ना आपल्यासोबत, ह्या सगळ्याच्या सगळ्या तपांबराशी संबंधित आहेत, लक्षामध्ये ठेवा. शिवाय आपण हॉट एअर बलून सोडतो बघा, हॉट एअर बलून सोडले जातात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये खालनं हायड्रोजन गॅसचा जाळ असतो आणि तो फुगा पण असतो आणि त्याच्यामुळे तो फुगा काय होतो, व्हॉल्यूम त्याचं वाढलेलं असतं, डेन्सिटी कमी होते, त्यामुळे तो वर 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 उडत जातो. हे हॉट एअर बलून्स तुम्हाला कशामध्ये बघायला मिळतात? तर तपांबरामध्येच बघायला मिळतात. म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, 100% जी हवा आहे ना बेटा, त्यातली 80% हवा ही सुद्धा तुम्हाला तपांबरातच बघायला मिळते. 80% of the air is found only in the troposphere. तपांबराशी संबंधित डेटा क्लिअर झाला असेल असं मला वाटतं, नसेल तर स्क्रोल बॅक करा आणि पुन्हा बघत बसा. तर लक्षामध्ये घ्या. आता तपांबराच्या नंतर थोडंसं पुढे जाऊया. म्हणजे तपांबर हा थोडा आपल्या ओळखीचा होता, ठीक आहे. आता जरा अनोळखी लेयर्स आहे त्यांच्याकडे थोडं जाऊया आपण. दुसरा जो लेअर आहे वातावरणाचा तो म्हणजे स्थितांबर. बेटा, इथं मुद्दाम म्हणून मी अशा रेषा मारलेल्या आहेत बघा, कदाचित जाणवत असेल, जाणवत नसेल तर झूम करून बघा की सगळं तुमच्या हातातच आहे, पुन्हा माझ्याकडे काय बघता. लक्षात घ्या काय आहे इथे स्थितांबर. याला मुद्दाम मी इंग्रजी नाव इथं दिलेत कारण त्याची मूळ नाव हे इंग्लिश अशा पद्धतीचे आहेत. आता स्ट्रॅटोस्फेअर नाव का पडलं? आता स्फेअर हे नाव का पडलं, त्याचं कारण काय? पृथ्वीच मुळात एक स्फेअर आहे, त्यामुळं ऍटमॉस्फिअर सुद्धा तो पृथ्वीभोवतीचा एक स्फेअरच आहे. मग आता स्ट्रॅटोस्फेअर नाव का पडलं? स्ट्रॅटो या शब्दाचा अर्थ आहे लेयर्स. स्ट्रॅटो या शब्दाचा अर्थ काय आहे? लेयर्स, म्हणजे थर. मित्रांनो, या स्थितांबरामध्ये असे भरपूर लेयर्स आहेत. का बरं? इथून पुढे वातावरणाचे शेड चेंज होत चाललेत ना, शेड चेंज होत चाललेत म्हणजे डेन्सिटी कमी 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 होत चालले, वातावरणाची घनता कमी कमी होत चालले, ते विरळ होत चाललंय. अनेक लेयर्स बघायला मिळतात, म्हणून याचं नाव काय आहे? स्थितांबर. स्ट्रॅटो म्हणजे लेयर्स, स्ट्रॅटोस्फेअर. आमचं काय काय सापडतं बाबा त्याच्यामध्ये सांगतो ना, तर लक्षात घ्या. अतिशय महत्वाचा असणारा ओझोन लेयर, नाव ऐकून आहेत ना? येस, तोच. त्याचा फॉर्म्युला आहे O3. हा जो ओझोन लेअर आहे ना तो तुम्हाला, मला, आपल्या सगळ्या सजीव सृष्टीला सूर्यापासून येणारे जे अतिनील किरण आहेत ना, अल्ट्राव्हायोलेट रेजला ऍब्सॉर्ब करण्याचं काम कोण करतं? तर हा ओझोन करतो. हा ओझोन कुण्या लेअर मध्ये सापडतो म्हणल्यावर काय सांगणार? दानकन सांगून टाकायचं, स्ट्रॅटोस्फेअर. कुठं? स्ट्रॅटोस्फेअर मध्ये. म्हणजे अगदी थोड्याशा या स्थितांबरामध्ये अप टू the म्हणजे या 16-17 किलोमीटर पासून ते साधारण ते 48 किलोमीटर पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ओझोन लेअर बघायला मिळतो. आणि ओझोन लेअर आपल्याला प्रोटेक्शन देतो त्या अल्ट्राव्हायोलेट रेज पासून, सूर्यापासून. नाहीतर आपल्याला पहिले स्किन कॅन्सर झाला असता, नंतर बोन कॅन्सर झाला असता, नंतर आपण कॅन्सल झालो असतो. लक्षात घ्या, इतके उपकार ओझोनचे आपल्यावरती आहेत. तो स्थितांबरामध्ये सापडतो. स्थितांबराची जाडी किती आहे? साधारण 50 किलोमीटरची. म्हणजे पृथ्वीपासून किती उंचीवर पोहोचलो आपण? 63 किलोमीटर. येस नो? तर येस, 63 किलोमीटर पर्यंत पोहोचलो. 50 किलोमीटरचं थिकनेस आहे स्थितांबराचं. स्थितांबरामध्ये आणखीन एक गोष्ट सापडते, विदर बलून्स म्हणजे हवामानाचा अभ्यास करण्यासाठीचे काही बलून्स असतात, ते रिसर्चसाठी सोडलेले असतात. ते विदर बलून सुद्धा आपल्याला कुठे पाहायला मिळतात? तर ह्या स्थितांबरामध्ये पाहायला मिळतात. आता त्याच्या पुढचा लेयर आपण लक्षामध्ये घेऊया बेटा, दलांबर किंवा त्याला दुसरं नाव आहे मध्यांबर. इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला मेझोस्फेअर. अरे बाळा, मेझो या शब्दाचा अर्थ आहे मिडल. काय अर्थ आहे? मिडल. एकूण थर किती? 5. नंबर 1 ला कोण आहे? तपांबर. पुन्हा कोण आहे? स्थितांबर. पुन्हा कोण आहे? दलांबर किंवा मध्यांबर. नंतर आयनांबर आणि बाह्यांबर. या 5 मध्ये मध्यभागी कोण आहे? यस, तर मध्यभागी कोण आहे? हा दलांबर. म्हणून याचं दुसरं नाव काय? मध्यांबर आहे. मेझो या शब्दाचा अर्थच काय आहे? मिडल. काय अर्थ आहे? मिडल. हा मिडल सापडतो म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे? मध्यांबर असं म्हटलेलं आहे. साधारणपणे 30 ते 35 किलोमीटरचा हा लेयर असतो. आलं लक्षात? म्हणजे आतापर्यंत आपण पृथ्वीच्या सरफेस पासून किती पोहोचलोय? हे 13, हे 50 म्हणजे 63 आणि इथले 30 ते 35 म्हणजे जवळपास 100 किलोमीटर पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत, लक्षामध्ये ठेवा. याच्या नंतरचा पुढचा आयनांबर. आयनांबराला जो इंग्रजी शब्द वापरला गेलाय तो आहे थर्मोस्फेअर किंवा आयनोस्फेअर. थर्मोस्फेअर किंवा आयनोस्फेअर का बरं? कारण इथलं टेम्परेचर एवढं जास्त असतं बेटा. सगळ्यात कुलिंग तुम्हाला या तपांबराच्या या वरच्या लेअरमध्ये बघायला मिळते, कुलिंग इफेक्ट. पण इथं तुम्ही आलावर रे बाबा, आयनांबरामध्ये टेम्परेचर भयंकर असतं, प्रचंड टेम्परेचर असतं. त्यामुळे गॅस हा आयन्सच्या फॉर्ममध्ये मिळतो. कोणत्या फॉर्ममध्ये मिळतो? आयन्सच्या फॉर्ममध्ये. म्हणजे कुठलाही गॅस असू द्या, त्याच्यावरती चार्जेस असतात. आलं लक्षामध्ये? म्हणजे त्यावरती आपल्याला आयन बघायला भेटतात आणि म्हणूनच ह्याला आयनांबर असं नाव पडलंय. आणि आयनांबराच्याही पलीकडचा जो थर आहे शेवटचा, तो आहे बाह्यांबर. मित्रांनो, हे रॉकेट, सॅटेलाइट ह्या सगळ्या भानगडी आपल्याला बरं का ह्या आयनांबर किंवा बाह्यांबरामध्येच बघायला मिळतात. अशा प्रकारचं सुमारे 10,700 किलोमीटर लांबीपर्यंत, उंचीपर्यंत पृथ्वीपासून पसरलेलं हे वातावरण आहे आणि या वातावरणाचा आपल्या जगण्याशी रोजचा संबंध आहे. अपेक्षा करतो वातावरणाशी संबंधित असणारा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. आवडलाय तर व्यवस्थितपणे शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन मिळावे त्याच्यासाठी घंटी दाबा, ऑल सिलेक्ट करा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये बिलकुल विचारा. आवडला असेल तर तेही सांगा, आम्हाला नक्कीच आवडेल. So see you in the next video. तब तक के लिए जय हिंद, जय भारत.